आषाढी एकादशी निमित्त कालिका विद्या मंदिरातील चिमुकले विद्यार्थी हे विठ्ठल रुक्माईची वेशभूषा परिधान करून त्यांनी पायी दिंडी काढली. यावेळी या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाच्या गजरात परिसर दणाणून सोडला होता.
घेऊन आले आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर AR Tambo.